निवडणुका जसजशा जवळ आल्या आहेत तसतसे पक्षांचे नेते आणि उमेदवार एकमेकांवर चिखलफेक करताना आपल्याला दिसत आहेत. असाच काहीशी चिखलफेक अहमदनगरमध्ये झालेल्या सभेमध्ये पाहायला मिळाली. आज अहमदनगरमध्ये एकाच व्यासपीठावरती पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनी sharad pawar यांच्यावर चिखलफेक केली. काही वर्षांपूर्वी narendra modi यांनी त्यांच्या भाषणामध्ये sharad pawar यांचं बोट धरून मी राजकारणात आलो असं म्हटलं होतं. त्या शरद पवारांवर आज narendra modi चिखलफेक करताना दिसत आहेत. त्यामुळे सभेच्या ठिकाणी चर्चांना उधाण आलं होतं. शरद पवारांनी अगोदर स्वदेशीच्या मुद्द्यावर काँग्रेस सोडली होती. आता sharad pawar यांना काय झाले की काँग्रेस बरोबरच आघाडी केली? त्यांना आता देशाचे तुकडे झालेले चालतात का, असा सवाल पंतप्रधान narendra modi यांनी sharad pawar यांना केलाय. तर लोकांच्या डोळ्यात धुळफेक करायला पक्षाचे नाव राष्ट्रवादी ठेवले का, असा जळजळीत सवाल पंतप्रधान narendra modi यांनी केला. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील 7 दिवसात माघारी गेलेला बॅट्समन अशी व्याख्या देत शरद पवारांवर सडकून टीका केली. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात आज मोदींच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते, त्यावेळी मोदी बोलत होते. पहा नेमकं काय म्हणालेत narendra modi.
एकीकडे आपण निवडणुकीमध्ये उतरलोय आणि दुसरीकडे विरोधकांची परिस्थिती काय आहे? राष्ट्रवादीचे कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरले आणि 7 दिवसामध्ये 12वा खेळाडू म्हणून परत गेले, म्हणाले मी लढतच नाही. काय परिस्थिती आहे? एकीकडे त्यांची अवस्था ही आहे आणि दुसरीकडे आपण मात्र एक युवा बॅट्समन उतरवलाय, जो डॉक्टर आहे, जो या ठिकाणी खऱ्या अर्थानं इतक्या चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांकरता नेतृत्व देणार आहे. आणि आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे, खासदार गांधींनी देखील चांगलं काम केलं होतं. गांधीजी चिंता करू नका, आम्ही तुमच्याही पाठीशी उभं राहणार आहोत. पण कधी कधी निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काँग्रेस पक्षावर सर्जिकल स्ट्राईक करावा लागतो. तो सुजय विखेच्या माध्यमातून एक सर्जिकल स्ट्राईक आपण केला आणि त्यातनं उभी काँग्रेस आपण हलवून टाकली.
लेकिन मुझे समझ नहीं आता है कि शरदराव पवार को क्या हो गया है. अरे शरदराव, आपने तो देश के नाम पर कांग्रेस छोड़ दी थी, कांग्रेस को तोड़ दी थी.
अब देश में दो प्रधानमंत्री होने की बात पर आप कब तक चुप रहोगे, कब तक चुप रहोगे? ये दो प्रधानमंत्री वाली बात आपको मंजूर है? जिस कश्मीर के लिए देश के हजारों जवानों ने बलिदान दिया, क्या वो कश्मीर के टुकड़े होने देंगे? क्या कांग्रेस से फिर हाथ मिलाने के बाद आप भी विदेशी चश्मे से भारत को देखने लग गए? अरे शरद राव, आपकी पार्टी का नाम तो राष्ट्रवादी रखा है आपने, क्या ये नाम भी जनता की आंख में धूल झोंकने लिए डाला है क्या? आपके साथी खुलेआम भारत में दो प्रधानमंत्री होने की बात कर रहे हैं। अरे छत्रपति शिवाजी की धरती के होकर आपको नींद कैसे आ रही है शरद राव?
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका. आम्हाला फेसबुकवर देखील फॉलो करा.